नमस्कार मंडळी, तर आज मी बनवत आहे झणझणीत मस्त तर्रीदार गावरानी चिकन. तर किती छान दिसतंय, खायलाही तितकं चविष्ट असतं. गावरानी चिकन चवीला खूप छान लागतं, बनवायलाही सोपं आहे. तर चला मग वेळ न घालवता मस्त बघूया मस्त असं झणझणीत काळं चिकन हे कसं बनवलेलं आहे मी. तर इथे 1.25 किलो हे होता कोंबडा, तर तयार केल्यावर हा 850 ग्रॅम झालेला आहे. स्वच्छ धुवून घेतलं मी चिकन. त्यानंतर गॅसवर कुकर ठेवला, 1 ते 1.5 पळी तेल, थोडंसं जिरं, काही खडे मसाले टाकायचे, 4-5 लवंग, 2 हिरवे वेलदोडे, 1 दालचिनीचा तुकडा, 2-3 काळ्या मिऱ्या, 1 तेजपान असं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं परतून झालं की एक लांबसर कांदा कापून घ्यायचा, तो टाकायचा आणि तो थोडासा परतवायचा. लगे 1 चमचा आलं लसूणची पेस्ट टाकायची किंवा असं कुटून टाकायचं, मस्त छान चव येते. ते टाकून घ्यायचं, खूप परतवायचं नाही याला. त्यानंतर यामध्ये 1 चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा हळद टाकून घेतली, मिक्स केलं आणि त्यानंतर धुतलेलं हे चिकन मस्त टाकून घेतलेलं आहे. बघा मस्त गावरानी चिकन आहे, 850 ग्राम आहे हे. तर हे मस्त 2-3 मिनटं परतून घ्यायचं आहे मध्यम आचेवर, म्हणजे छान असं कलर पण बदलतो आणि त्याचं अंगचं पाणी पण आटतं, त्यामध्ये हे शिजतं 2-3 मिनटं, म्हणून छान चव येते. तर हे मी 2-3 मिनटं परतून घेते बघा. आणि साईडला आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं आहे. तो मला घट्ट पातळ रस्सा कसा करायचा आहे, सुकं करायचं त्याप्रमाणेच पाणी टाकायचं. तर मी इथे साईडला 2 ग्लास गरम पाणी करून ठेवलेलं होतं. आता 3-4 मिनटं चिकन परतवलं की हे पाणी टाकून घ्यायचं, गरम पाणी. त्यानंतर छान असं मिक्स करायचं आणि मध्यम आचेवर आपल्याला हे आता चिकन शिजवायचं आहे. चवीप्रमाणे थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आणि मस्त उकळी आली की झाकण लावून आपल्याला मध्यम आचेवर 2 किंवा 3 शिट्ट्या करायच्या आहे. तर इकडे 2 किंवा 3 शिट्ट्यांमध्ये हे गावरानी चिकन शिजून जातं. तर कुकर थंड झाल्यावरच आपण झाकण उघडायचं. तोपर्यंत मी इथे गॅसवर लोखंडी तवा ठेवला, मूठभर फुटाणे टाकलेले आहे, काळे फुटाणे, आणि 1 चमचाभर खसखस टाकलेली आहे. आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. फुटाणे पहिलेच हे शेकलेले असतात, फुटाणे नसतील तर तुम्ही डाळ्या पण टाकू शकता, डाळवं. आता हे थोडंसं मी परतून घेतलं, खसखस आणि फुटाणे काढून घ्यायचे. त्याच तव्यावर आता आपल्याला सुकं खोबऱ्याचा किस टाकायचा आहे. तर इथे 4-5 चमचे घ्यायचा आणि तो पण आपल्याला मस्त सोनेरी रंगावर परतवायचा आहे. बघा कंटिन्यू परतवायचा, नाही तर पटकन जळतो हा खोबऱ्याचा किस. छान असा रंग बदलतोय, कंटिन्यू परतायचा आणि इतका रंग बदलल्यावर तुम्ही गॅस बंदही करू शकतात. आता आपण हा खोबऱ्याचा किस मस्त भाजून झाला आहे, काढून घेऊया. आता आपण कांदा भाजायचा आहे. तर इथे मोठे 2 कांदे घ्यायचे, छोटे असले तर 3 किंवा 4 घ्यायचे आहे.
तर हे लांबसर कापून घेतले आणि तेही आपल्याला मस्त भाजून घ्यायचे आहे, परतून घ्यायचे आहे. थोडंसं तेल टाकायचं अर्धा पळी आणि मस्त कांदे छान असे तपकिरी होईपर्यंत परतायचे आहे, मस्त काळपट थोडेसे होऊ द्यायचे. आणि कांदे परतून झाले की आता आपण गॅस बंद करूया आणि कांदा खोबरं हे सगळं थंड करून घ्यायचं. त्यानंतर मी इथे 12 ते 15 लसूण पाकळ्या आणि 1.5 इंच आलं घेतलेलं आहे आणि हे सगळं भाजलेलं साहित्य अद्रक लसूण आणि थोडीशी मूठभर कोथिंबीर टाकून घेतली. आणि आता यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि मस्त हे वाटण तयार करायचं आहे. छान असं वाटण तयार झालेलं आहे बघा, मस्त रंग आलेला आहे, आपलं वाटण तयार आहे. इकडं हे चिकन पण शिजलेलं आहे बघा, मी तुम्हाला दाखवते. तर इथे मी 2च शिट्ट्या केलेल्या आहे. तुम्ही 2 शिट्ट्या केल्यानंतर चेक करून मग पुन्हा हे शिजवू शकतात, हे ओव्हरकुक नको व्हायला. तर आता आपण गॅसवर कढई ठेवू किंवा पातेलं ठेवायचं, यामध्ये 5-6 पळी तेल टाकायचं. जे मसाल्याचं वाटण केलेलं आहे ते टाकून घ्यायचं आहे आणि कंटिन्यू परतत राहायचं आहे. मस्त तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतवायचं आहे. तर हे बघा तेल सुटलेलं आहे. एक 3-4 मिनटं मी परतवलं, मस्त तेल सुटलं. लो फ्लेमवरच मी मसाला परतते म्हणजे छान तेल सुटतं. आता यामध्ये सुके मसाले टाकून घ्यायचे. तर इथे मी टाकत आहे 3 चमचे लाल मिरची पावडर, 1 ते 1.5 चमचा घरगुती काळा मसाला आणि त्यानंतर धना पावडर टाकायची 2-3 चमचे आणि लाल मिरची पावडर टाकायची कश्मीरी. आणि त्यानंतर हा चिकन मसाला मी टाकलेला आहे, तोही 1-1.5 चमचा टाकायचा, म्हणजे छान चव येते. सगळा मसाला यामध्ये मिक्स करून परतून घ्यायचा आहे. तर गॅसची फ्लेम लो करायचीच आणि मस्त हे कंटिन्यू परतवायचं आहे 5-7 मिनटं. यामध्ये मी 3-4 हिरव्या मिरच्या टाकून घेते, आवडत असेल तर टाका, ऑप्शनल आहे. मस्त मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा थोडीशी कसुरी मेथी टाकायची, अजून छान चव येते, नाही टाकली तरी चालेल. मस्त हे परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. आता छान मसाला परतला जात आहे. यात थोडंसं आता पाणी टाकून घेतलं मी मिक्सरच्या जारमध्ये टाकून 3-4 चमचे आणि ते पाणी टाकून आता मिक्स केलं म्हणजे छान तेल सुटतं आणि मसालाही छान परतला जातो. बघा बघा किती सुंदर असं तेल सुटलेलं आहे, रंगही छान आलेला आहे, मसाला छान परतून झालेला आहे, कंटिन्यू आपण परतलेला आहे. आता यामध्ये शिजलेलं चिकन टाकून घ्यायचं आहे. सुकं करणार असाल तर तुम्ही हे सूप काढून घ्यायचं आळवणी आणि मग टाकायचं आहे. तर इथे मी मस्त असं शिजलेलं चिकन टाकून घेतलं, मिक्स केलं आणि आता आपण यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. शिजताना आपण टाकलेलं आहे थोडं, पण मसाला वाढला त्यामुळे त्या अंदाजाने मीठ टाकायचं, मिक्स करायचं मस्त आणि एक 10-12 मिनटं छान मध्यम आचेवर आपल्याला ही भाजी उकळून घ्यायची आहे चिकनची मस्त, म्हणजे छान तवंग येतो, तर्री येते आणि सगळे मसाले एकजीव होतात चिकनमध्ये आणि छान रश्श्यालाच खूप छान चव येते. हा रस्सा तुम्ही पिऊ पण शकतात.
आणि वरून मस्त बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची. मस्त छान उकळी फुटलेली आहे. आता आपण छान उकळून घेऊ आणि गरमागरम भाकरी, चपाती, भातासोबत खाऊ शकतो. तंदुरी रोटी, नान यासोबत पण खाऊ शकतो. तर गरमागरम आपण सर्व करूया. मस्त झणझणीत हे काळं चिकन घरगुती पद्धतीचं खूप छान लागतं गावरानी. तर नक्की एकदा अशी रेसिपी करून बघा. रेसिपी आवडल्यास तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करत जा. आणि आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. लवकरच भेटू पुन्हा एकदा साध्या सोप्या घरगुती रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद. चला मग या जेवायला.